विधानपरिषदेमध्ये आमचाच उमेदवार विजयी होणार, असे मत बीडच्या भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. पंकजा मुंडे मुंबई या ठिकाणी गेले असता त्यांना माध्यमांनी विचारले की विधानपरिषदेमध्ये जागांपेक्षा उमेदवार जास्त आहेत, यामध्ये कोणाचा विजय होणार? तेव्हा पंकजा मुंडे म्हणाल्या, विजय हा आमचाच भाजपाचा होणार, असे देखील माध्यमांसमोर बोलताना मुंबईमध्ये बीड येथील भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. आज रविवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांसमोर बोलताना त्या बोलत होत्या.
अ, मॅम, अ, विधान परिषदेच्या निवडणुका त्याच्याही आधी आहेत, तर काय वाटतंय? बारा उमेदवार आहेत, अकरा जागा आहेत. आता अ, हे होणार हे तर निश्चित आहे, अ, निवडणूक होणार हे तर निश्चित आहे. काय वाटतंय, कोणाचा विजय होईल, कोणाचा पराभव होईल?
आमचाच विजय होईल असा मला पूर्ण निश्चित विश्वास आहे. त्याच्यामुळे काही शंका आमच्या मनामध्ये नाही.
Thank you.
Thank you.